बाबा अरे बाबा, तू यो काय आला? माझ्या कष्टाचा फल मला भेटला देवा. 200 रुपये दुसऱ्यांच्या जवळच्या घेऊन मी नाही भाजीचा धंदा उभा केला. आज एवढा मोठा मला असा स्वप्नात पण नव्हता बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकरण घडल. मी एक साधी सामान्य बाई आहे. माझी
पहिला गिफ्ट मी म्हणजे आईला दिलेलं, मला तेच वाटतं की CA झालं हा पहिला त्यांना गिफ्ट आहे. आईला म्हणजे फिरायचे, देवदर्शन वगैरे करायचे, तर हा पहिलं स्वप्न मला आईचं पूर्ण करायचं आहे.
dombivli नजीक असलेल्या खोणी गावात राहणारा Yogesh Thombare CA झालाय. ही बातमी सांगण्यासाठी तो धावत धावत आपल्या आईकडे गेला. योगेशची आई नीरा त्यावेळी भाजी विकत होत्या. ही आनंदाची बातमी ऐकून त्यांचे डोळे पाणावले. हा सर्व भावनिक क्षण योगेशच्या मित्रांनी मोबाईलमध्ये कैद केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसतोय. त्यानंतर योगेशची आई ज्या ठिकाणी भाजी विकतात त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी अनेक लोक येत आहेत. योगेशची आई नीरा ठोंबरे या dombivli तील गांधीनगर परिसरात भाजीचा व्यवसाय करतात. गेल्या 22 ते 25 वर्षापासून याच ठिकाणी त्या भाजी विकतायत. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. त्यावेळी 200 रुपये उसने घेऊन त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केली आणि आज त्यांच्या कष्टाचं योगेशनं चीज केलं.
अभिनंदन करतात. मी असं स्वप्नात पण नव्हतं बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकरण घडल. मी एक साधी सामान्य बाई आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मी गरीब आहे. आज अभिनंदन करायला येताना तर मला आनंद होतो का आज माझा पोरगा CA झाला म्हणून मला एवढी लोक अभिनंदन करतात, नाही तर मला कोणी विचारलं असता.
करायला सगळेजण येत आहे.
एक कुटुंब सांभाळलं आणि सगळ्यांचा मी सगळ्यांचा जिथच्या तिथं केला, मुलीचा लग्न केला या भाजीच्या धंद्यावर, मुलाचा लग्न केला मी.
पूर्ण कुटुंब पण बघितलं.
आज एवढा पोऱ्याला CA बनवला. अजून 4 नातवंडा पण मी माझ्या कष्टानं शिकवतो. मी 22-23 वर्षे झाली भाजीचा व्यवसाय करता. मी एक दिवशी घरात ना राहीत. माझी माणसं मला रागाने बोलतात, माझ्या माहेरची माणसं, आता तरी सुनबाई आले, आता तरी एक दिवसाला वस्तीला ये. मी बोललो नको, माझ्या पोरांना कोणाचा आसरा नाही हो, मी गेली तर माझी पोरा जेवत नाही, माझी वाट बघत राहतात.
200 रुपये घेऊन तुम्ही
200 रुपये दुसऱ्यांच्या जवळच्या घेऊन मी नाही भाजीचा धंदा उभा केला. आज एवढा मोठा मला राहायला घर नव्हता, एवढा मोठा घर बांधला मी, एवढा मोठा पोराला शिक्षण दिला, 2 मुलांची लग्न केली, साडी गिफ्ट दिली मला आज मुलांनी, साडी गिफ्ट.
मराठी माध्यमातून शिकलेला आगरी समाजातला एक मुलगा इंग्रजीची भीती न बाळगता आज CA झाला. योगेशनं आणि त्याच्या आईनं समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय.
आईला सर्व देवस्थान फिरवायचे आहेत, हे माझं स्वप्न आहे, अशा भावना योगेशनं व्यक्त केल्यात.
जर्नी जर बघायला गेले तर खूप मोठी म्हणजे होती, कारण की मराठी मीडियममधून इंग्लिशमध्ये कन्वर्ट होणं हीच पहिली गोष्ट म्हणजे डिफिकल्ट वाटत होती आणि ते ते पण ओव्हरकम करताना CA सारखं करिअर चूज करणं हे म्हणजे एक खूप लांबची गोष्ट, म्हणजे आपल्या स्वप्नापलीकडची होती. पण तेही सुद्धा जिद्दीने म्हणजे ती गोष्ट केली.
आज तू तुझ्या सांगशील?
पहिला गिफ्ट तर मी म्हणजे आईला दिलेलं, मला तेच वाटतं की CA झालं हा पहिला त्यांना गिफ्ट आहे, कारण की माझ्यापेक्षा त्यांना आतुरता होती. प्रत्येक एक्झाम ज्या वेळेला देत होती, लिटरली माझ्यासोबत स्टडीसुद्धा त्यांनी केलेली, न लिहिता न वाचता ही सुद्धा गोष्ट त्यांची झालेली आहे म्हणजे. तर ती गोष्ट प्राऊड मोमेंट आहे की पहिला तर गिफ्ट तोच आहे त्यांच्यासाठी. आणि दुसरं साडी, की माझी सुद्धा इच्छा होती की कधी मी CA होतो त्या याच्यात येऊन आईला काहीतरी देईल. ज्या वेळेला म्हणजे 10वी पास झाल्यानंतर प्रत्येकजण इकडनं ज्या आता मी जिथे आई भाजी विकते तर तिथनं प्रत्येकजण शिक्षणासाठी सपोर्टिव्हच होता. प्रत्येकजण प्रोत्साहित करत होता की ज्या वेळेला कॉलेजला मला ॲडमिशनसुद्धा मिळत नव्हतं त्यावेळेला काही यांनी मदतसुद्धा केली की ॲडमिशन मिळावं म्हणून. तर प्रगती कॉलेजमध्ये ॲडमिशनसुद्धा झालं आणि तिथेच काही मित्र भेटले, म्हणजे वेगवेगळ्या जातीचेच होते ते. तर त्यांनी कुठेतरी माहिती दिली की CA वगैरे मी करणार आहे, तर तू पण करणार आहेस का? तर त्यावेळेला थोडंफार होतं की आपण मराठी मीडियममधून आलो आहे तर कसं करणार, ह्या शंका कुशंका मनामध्ये म्हणजे चाललेल्याच होत्या. तर त्यावेळेला त्यांनी तर म्हणजे 12वीनंतर जॉईन केलं, बट माझं थोडं तिथेच म्हणजे ड्रॉप झालं फायनान्शियल कंडिशन नसल्यामुळे. पण ज्या वेळेला ग्रॅज्युएशननंतर थोडंसं स्टेबल झालो किंवा थोडंसं फायनान्शियल ठीक वाटलं, तर त्यावेळेला मग ग्रॅज्युएशननंतर तो प्रवास सुरू करण्याचा म्हणजे प्रयत्न केला. मला ॲक्च्युली तर अजूनसुद्धा माहिती नाही की झालं की नाही झालं, कारण की सगळ्याकडून मला कॉल्स येतात, सगळ्याकडून मला जो इन्स्टा ID वगैरे टॅग झालेला तर त्याच्यावर मेसेज वगैरे येतात आणि मोबाईल नंबर वगैरे मागतात. तर ही गोष्ट मलासुद्धा माहिती नव्हती. ज्यावेळेला जुन्या ऑफिसमधले काही स्टाफ होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला, जे मित्र होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला किंवा मित्राच्या मित्रांकडून रिलेटिव्सने ही गोष्ट होते. म्हणजे मला वाटलं की आपल्या एरियामध्येच तो व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होतो. पण जेव्हा Ravindra चव्हाणांचा ट्विट बघितला, ICAIच्या प्रेसिडेंटने सुद्धा त्याच्यावर ट्विट केलेलं बघितलं, तर म्हणजे आपण झालं आहे काहीतरी केल्यासारखं प्राऊड मुमेंट मिळाली त्यावेळेला. आईला म्हणजे फिरायचे, देवदर्शन वगैरे करायचं, तर हा पहिलं स्वप्न मला आईचं पूर्ण करायचं आहे. मग त्याच्यानंतर त्यांना जी लाईफ पाहिजे होती तर ते होपसो मी देईल पुढे याच्यावर.
या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण dombivli पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण dombivli हून मयुरी चव्हाण, Lokmat.